आजीला मी काजू खजाना खाऊ घालणार आहे.
Bye bye. Hello, good morning सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. काल तुम्हाला व्हिडिओ आला, बऱ्याच ताईंना खूप आवडला आणि त्याचाच दुपारनंतरचा पार्ट आहे. तर हे बघा, आता इकडे ना खड्डे वगैरे घेण्याचं चालू आहे आणि इथे काय होणार आहे सगळे तुम्हाला आता जेव्हा काम चालू असेल तेव्हा शेअरच करत राहील. आणि आता आहे ना म्हणजे पाया वगैरे करायचा आहे ना, त्यासाठी खड्डे वगैरे खंदायचं चालू होतं. आणि तिकडे मागे तुम्ही बघितलं कालच्या व्हिडिओमध्ये पाण्याची टाकी वगैरे केली, कारण बांधकामासाठी पाणी लागतं आणि भरपूर पाणी लागतं, त्यामुळे मग पाण्याची टाकीही करून घेतली. आणि आपल्या सईला पण काय चालू आहे खाली हेही बघायचं असतं आणि ती पण आली होती. आज मी इकडे ना मागे पहिल्यांदाच आली बघायला. तर खड्डे वगैरे झालेले आहे आणि त्यानंतर मम्मीला मावशीला दोघींनाही मेहंदी लावायची होती, तर त्यांनी सकाळपासून भिजून ठेवलेली होती, मग ती पण लावून दिली. आणि मग आता सुकली होती, बऱ्याच टाईम मेहंदी लावून आम्ही गप्पा मारत होतो. बाबा पण आले होते नंतर. आज सगळे अचानक मम्मीच्या घरी आले होते. आणि त्यानंतर मग ते दोघीही मेहंदी धुण्यासाठी वरती टेरेसवरतीच गेल्या, कारण मग बाथरूम वगैरे खूप खराब होऊन जातं ना. तर आता त्यानंतर आज आमचा छान हॅलो, तर चला आता सगळेजण गेले, आज सगळेजण एकत्र आले होते, मस्त आमच्या गप्पा वगैरे झाल्या. आणि आता मी पण थांबली आहे, मावशी पण थांबली आहे. आज छान मेनू होणार आहे.
होणार आहे कोणता मेनू होणार आहे?
काय करणार आहे? यांनी मेहंदी लावली होती दोघींनी पण, आत्ताच केस धुतले. आजीचा आवाज येतोय.
मग शेवभाजी पोळ्या होणार आहे आज.
इकडे बहिणींचं कनेक्ट भिजणं चालू आहे. इकडे शेवभाजीची तयारी झाली आहे, तयारी
आली आजीबाई.
तयारी झाली. आजीबाई आले आमच्या. आजीची दुपारी कमी होती तर ती आत्ता आली. जिना चढती वाटतं हळूहळू हळूहळू. काय ग चढवा नका जिना. सकाळी दुपारी सगळे होते, तूच नव्हती. तर आज शेवभाजी करायची होती आम्हाला, शेव पण घ्यायला मार्केटमध्ये जायचं होतं. तर इथेच म्हणजे एखाद्या दुकानातून आणायची होती. तर मावशीला पण थोडी कानातले वगैरे ज्वेलरींची खरेदी करायची होती. तर आम्ही आलो होतो दोघी पण, लहानी मावशी आणि मी. तर तिनेही कानातले वगैरे घेतले आणि मग शेव वगैरे घेतले. सईची पण थोडी खरेदी करायची होती. सईचं पण उद्या ना शाळेमध्ये ना वारकरी बनवून जायचं होतं तिला, तर तिच्याही वस्तू घेतल्या. आणि इथे ना हनुमान चालीसा चालू होता. आमच्या सिन्नरचं हनुमान मंदिर आहे, दररोज सायंकाळी होत असतं. खूप छान मस्त प्रसन्न वाटतं.
ह्या नाशिकला कोंडाजीचा चिवडा आणायला 100% गेल्या बघ.
अगं
साक्षी गोळ्या करायला लागली ग. ती म्हणाली
आम्ही ना बघत बघत आलो, बघत बघत वस्तू.
तर इकडे ना पुऱ्या पण बहिणीने लाटून ठेवल्या. त्यांना म्हणत होतो आम्ही की आम्ही करतो, पण त्या बोलल्या नाही. आणि इकडे शेवभाजीचे ना रस्सा वगैरे पण त्यांनी तयार करून ठेवला. तर तुम्ही तयारी केलेली बघितलीच होती, पूर्णपणे काही डिटेलमध्ये रेसिपी शेअर नाही केलेली. आता इकडे पुऱ्या पण तळत होत्या. लहानी मावशीही म्हणत होती की मी करते, मीही बोलले करते, पण त्यांनी काही करूच दिलं नाही. ते बघा थांबा थांबाच म्हणत होत्या. आणि मग मम्मीने छान मस्त तिच्या हाताने बासुंदीपेक्षाही भारी खीर केली. तर तुम्ही मम्मी म्हणजे बऱ्याच ताईंनी मम्मीच्या पद्धतीने खीर करून बघितली आहे, रेसिपी तुम्हाला मी शेअर केलेली आहे ना. तर काही त्यांचे मला कॉल पण आले, मेसेज पण आले की खूप छान झाली. आणि आता आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली होती, मी काही डिटेलमध्ये रेसिपी घेतलेली नाही आहे. तर हे बघा सगळे काही आपल्या खिरीची तयारी करून घेतलेली आहे. दुधामध्ये केशर टाकून छान मीडियम गॅसवर दूध आहे ना उकळण्यासाठी ठेवलेलं होतं. आणि इकडे सगळे ड्रायफ्रूट, खोबरं वगैरे साजूक तुपामध्ये भाजून घेईल. आणि खिरीसाठी आम्ही इंद्रायणी तांदूळ वापरतो, तोही ना भाजून घेतला, तोही मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट करून घेतली. आणि त्यानंतर ते दुधामध्ये ॲड केलं. हे सगळं काही आपण ड्रायफ्रूट वगैरे खोबरं वगैरे भाजलेलं असतं ना, ते पण दुधामध्ये टाकून द्यायचं. त्यानंतर साखर टाकायची. छान मस्त अशी बासुंदीपेक्षाही भारी खरंच खीर खूप मस्त करते मम्मी आणि आम्हा सगळ्यांना आवडते. आणि लहान्या मावशीला पण खायची होती कारण
तांदूळ परतले ना.
काजूची भाजी करून आणली.
भैया अवघड काय. आज वेगळ्या प्रकारची केली का खीर?
नाही रे, कोणतं आहे?
तुम्ही मस्त जेवा खावा.
येऊ का रे बाळा?
त्याला फोन.
ए थांब ना, जेवण करून जा ना.
नको, जेवा तुम्ही. अंशू
ए आजी जेव ना तू.
आर्याला जर सोडलं तर मग फोन कर.
नको आता.
थांबते ना तू इथं?
त्यांनी जर सोडलं तर.
अगं जाय ना जेवण करून.
तू इथं थांबते ना?
नको, काहीच नको, मला भूक पण नाही.
मग जाऊ का मी?
खीर केली मम्मीने, खीर.
त्रास देऊ नको यांना.
मला बाजरीची भाकर हे पिठलं खाणार आहे, बाकी काहीच नाही.
ठीक आहे ठीक आहे, चल.
पिठलं चालवलंय आता.
आजीला मी काजू खजाना खाऊ घालणार आहे.
नाही नाही, मला काजू खजाना बिजू खजाना नाही आवडत. येऊ का बाई?
हा हा
नाही अगं, थांबले.
थांबले असे, तू खीर खाऊन गेली असती मस्त.
पोरायला न्यायला फोन कर मग येईल घ्यायला.
तुला जायचं का घरी? तुला जायचं?
हा हा
आज राहू दे, 9-10 वाजत करू दे खेळत
हा हा
झोपायच्या टायमालाच पाठव.
हा बसा, चला रे तुम्ही खेळा. तुम्ही जेवण केले का मग घरी जायचंय. भाऊंची ड्युटी चालू आहे, मावशी बसली आहे पोरांक लक्ष देत. इकडे सासू सुनांचा स्वयंपाक चालू आहे.
तीन तीन पोरं आहे ना, पण माझे हे त्यांना सांभाळते का ग?
हा
एक कमी आहे, तीन आहे ना.
चला इकडे छान मस्त अशी ना खीर आता आहे ना सगळे काही टाकलेलं होतं. आता थोडीशी ना मीडियम गॅसवर उकळू देणार आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवायला घेतलं मस्त खिरीसोबत पुरी. तुम्हाला तिघांना काय खायचंय सांगा.
सगळं येईल, जे ताटात येईल ते जेवण करायचं. गारवा आहे आज, थोडासा गारवा आहे. तर आता शेवभाजीची रशी झाली होती, वरतून शेव टाकली जेवणाच्या वेळेस आणि खूप छान टेस्टी शेवभाजी केली होती वहिनींनी आणि खीर पण मस्त झाली होती. मी तर खीर पुरीच खाल्ली, कारण तोंड येत असतं माझं, तर तिखट खात नाही जास्त ज्यावेळेस ते तोंड वगैरे येतं. आणि हे बघा सई, अंशू, शिव मस्त तिघेही स्वतःच्या हाताने जेवण करायला बसले. लहान मुलांचं कसं असतं, लहान मुलांचं एकमेकांचं बघितलं का व्यवस्थित जेवणही करतात, व्यवस्थित आपलं ऐकतात पण. आणि छान आमच्या आवडतं सगळ्यांचा नवरा माझा नवसाचा हा पिक्चर बघत होतो. मावशी पण बोलत होती की खूप छान मस्त खीर झालेली आहे, शेवभाजी पण मस्त झालेली आहे. आणि त्यानंतर हा व्हिडिओ येतोय तो दुसऱ्या सकाळचा येतोय. आज सईच्या शाळेमध्ये ना वारकरी बनून यायला लावले आणि सईने छान मस्त मामाच्या लग्नाची नऊवार घातली वेलवेटची, कारण तिला खूप छान दिसते.
मम्मीने पण काय केलं?
हा सई, तुझ्या शाळेत काय सगळ्यांना सांगा ना, व्हिडिओ पूर्ण बघा. हा वारकरीची मिरवणूक काय वारी वारी आकर आ. आम्हाला मेकअपचं सांगायला लागत नाही है ना, कर बंद. दाताला लागलं तो आकर.
आयुष्य बनवून दिली.
अंशू बनून पण गेली ना?
ये नको आता.
नको का? अंशू बनून गेली आहे ना? डोळे बंद कर. आज थोडा मेकअप करणार आहे सई. ज्याच्या बाप्पाच्या पाया पडली. हे चुकलं का मग तुझं? असं ओके. दाखव इकडे इकडे सगळ्यांना वाजून दाखव. हळू हळू हळू. कुठे चाललंय तुम्ही आता? कुठे चाललंय? कुठे चाललंय? आणि मग ती कशी नाचती, नाचून दाखव ना. दिंडीवाले लोक कसे नाचत्या,
पंढरपूरला.
कसे असे पाय माग पुढं नाच बरं, टाळ वाजून वाचा बरं, वाचा बरं.
टाळ वाजव ठेक्याच्या. हा.
ओ बापरे, ओ बापरे, ओ बापरे, ओ बापरे. हे बघा सई आता रेडी झाली आहे. आजचा सईचा लुक.
चालली पंढरपूरला.
आणि हे बघा सईच्या एवढ्या केसाचा मस्त आंबाडा घातलाय. चला सगळ्यांना बाय बाय कर. चला.
सबस्क्राईब चला चला जायचं.
ओके, चला चला. आज सईला शाळेत सोडवायला आता निघालो होतो. पाऊस पण येऊन गेला होता. बरं म्हटले शाळेच्या टायमिंगवर आला नाही. आणि मग सईला इथे ना शाळेत सोडलं तर थोडीशी नऊवार वर करून दिली आणखी थोडीशी, कारण लहान मुलांना मग सांभाळता येत नाही, पण एक ही आवड असते आणि छान वाटतं मुलांना पण एक दिवस शाळेमध्ये असा कार्यक्रम. आणि तर आपली सगळ्यांची लाडकी सई मस्त शाळेत गेलेली सकाळी, मस्त वारकरी बनून रुक्मिणी टोप वगैरे आणलं तर रुक्मिणीसाठी, पण तिचं लावायची इच्छा नव्हती, मग फक्त बॅगमध्ये टाकून दिले. आता शाळेत छान मस्त कार्यक्रम होणार. आम्ही लहान होतो ना तेव्हा मस्त शाळेत बनून जायची, साडी वगैरे घालून जायची. ते फोटो पण तुम्हाला दाखवेल मी. मस्त असं नऊवार कधी साडी वगैरे तुळशी जायचं मस्त असं बनून. आणि मस्त पूर्ण आमचे पहिले आता ना शाळेमध्ये त्या पाण्या पावसाचं लहान मुलांचं आहे ना शाळेमध्येच करतात, पण आमची पूर्ण अशी सिन्नरमध्ये ना दिंडी निघायची मस्त वारकरी, असं खूप छान वाटायचं. आणि आज सईला शाळेत सोडवायला गेले ना, माझे काही दिवस आठवले लहानपणीचे. आणि ते छोटे म्हणजे मी लहान असतानाचे फोटो काढायला आहे ना मम्मीने त्यांनी, ते अजून मी सांभाळूनच ठेवलेले. त्यांनी सांभाळल्यानंतर मी आता इकडे घेऊन आली आहे, ते पण दाखवेल. तर साडी वगैरे घालून जायची, छान वाटायचं. आपली सई पण एकदम आनंदाने गेली आज शाळेमध्ये. 2 दिवस तिला काही पाठवलं नव्हतं, तिला थोडं बरं वाटत नव्हतं. पण आज अंशू पण जाणार होती ना, काल अंशून सई एकत्र होती. मग सई पण आज मस्त उठली, छान मस्त रेडी झाली. आणि सईला ना मेकअप वगैरे करायला खूप जास्त आवडतं. आणि आता तिला मी पाठवले, आता चालली मी घ्यायला. छान मस्त अंशूचं सईचं रील शूट करणार आहे, फोटोशूट करणार आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, आजचा व्हिडिओ खूप छान मस्त होणार आहे. आई कालच आलंय, आई बघते टीव्हीवर गाणे. आले मी सईला घेऊन. पाऊस आलाय, सईला घ्यायला आली मी. तर हे बघा आरू पण होती. आणि आता मुलांना सोडलं होतं, 11 वाजता सुटणार होती शाळा, 8 ते 11 वाजते ना. आणि मुलांचं इतकं रडण्याचं चालू होतं, कारण एवढं मेकअप वगैरे नऊवार दागदागिने घालून काही मुलं चिडचिड करतात. आणि अंशू आणि सई पण आता एकत्रच होत्या, त्या मोठ्या हॉलमध्ये कार्यक्रम होता त्यांचा. आणि छान मस्त देवाचे गाणे टाळ वाजून नाचायला लागलो होतं. सई सांगत होती मला सगळं काही घरी आल्यानंतर. मग इथे आपली लाडकी सई पण दिसेल, तिला छान मस्त मॅडमने नंतर आहे ना आपल्या रुक्मिणीचा टोप वगैरे घातला होता. आणि ती तुम्हाला टोपवरच दिसेल आता. <laughs> थोडी हेअरस्टाईल मेकअप वगैरे थोडा लहान मुलांना इकडे तिकडेच करतात, थोडा इकडे तिकडे झालेला होता. त्यानंतर मग आम्ही पुन्हा त्यांचा मेकअप केलं, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि बघा आपली लाडकी सई येऊ राहिली, दिसली ना सगळ्यांना. तर ह्या आंटी असतात ना, तर त्यांना ना व्यवस्थित आणतात. आणि इकडे ना ओट्यावर हे बघा अंशू ही मस्त छान अशी नऊवार घालून आलेली होती.
तर आता मामी येतील तेव्हाच तिला सोडतील. आणि ही आरू, तर आरू पण छान रेडी होऊन आलेली होती. मामा घ्यायला आला होता तिला. आता ती पण चालली होती घरी आणि आम्हीही आता मस्त छान असे सईचे अंशूचे फोटो काढायला चाललो. सगळे लहान लहान मुलं छान मस्त रेडी होऊन आलेले होते, खूप छान वाटत होतं. आणि आता आम्ही इथे सिन्नरच्या ना वारकरी भवनामध्ये आलेलो होतो फोटोशूट करण्यासाठी आणि खरंच खूप छान मंदिर आहे.
चहा घे, आम्ही चहा घेऊन आले का?
हा.
सई एवढे क्लिपा लागला तेव्हा.
आता काय लावलंय?
आता मी काढून राहिले, तू मेकअप खराब केलाय ना. तुम्हाला काय काय घेतलं का शाळेत?
आज ना आता मला नाही, झोप नाही घेत होते.
काही नाही, अंशू झोपा घेत होती. नाही का?
पागल आहे. डान्स करत होतो.
कसं केलं डान्स? तुम्ही दोघे फुगडी खेळा बघा आता इथं.
भारी केलं.
सई, तू एकत्र नव्हती.
आरू दिसली होती. अंशू, तू एका क्लास आज एकाच याच्यामध्ये होताय ना?
काय?
तू अंशूला पाहिलं नाही का?
मी पाहिलं आरूला.
एकाच हॉलमध्ये होते या.
हे बघा, हे आहे सिन्नरचं वारकरी भवन. इथे ना सगळे काही शाळेतली मुलं येत होते आणि त्यांना एका शाळेची दिंडी पण आलेली होती. पण आम्ही जायच्या अगोदर गेलेलो होतो. काही विद्यार्थी होते, त्यांचे फोटोशूट चालू होतं आणि इथे छोटीशी पालखी पण ठेवली होती. आपल्या सई अंशूने पालखीही घेतली आणि आमचे छान मस्त फोटोशूट झालं. आणि हे बघा सई बघा लिपस्टिक लावल्यानंतर कशी करते ना. आणि अंशूचंही मामी आवरत होत्या, मीही सईचं आवरलं. पुन्हा सगळा मेकअप करायला लागला कारण त्यांनी सगळा मेकअप खराब केला होता. आणि इकडे मी तिला पाणी <laughs> मस्त असं पडले, ती मस्त हसते मी पडले तर. आणि इकडे अंशूचंही खूप मस्त मेकअप झालेला होता, छान दिसतंय ना दोघी पण. कसे दिसताय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमची आणि त्यांची बडबड जी शाळेत झाले ना, दोघीही मस्त सांगत होत्या, कोण भेटलं, कोण दिसलं, कोण कसं होतं, काय सगळं काही व्यवस्थित सांगतात. आणि छान मस्त दोघींनीही फोटोशूट केलं आणि खरंच खूप छान फोटो आलेले आहे, रील आलेले आहे, तुम्हाला चॅनलवरती बघायलाच भेटेल. तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता चला व्हिडिओ कसे फोटो काढले, कसे रील काढलेले आहे, व्हिडिओ बघत राहा.
कसं झालं तुमच्या दोघींचं फोटोशूट?
भारी.
आता सगळ्या ताईंना सांगा ना आमचे व्हिडिओ बघा.
आमच्या व्हिडिओ बघा.
रोज बघा आणि चॅनलला
सबस्क्राईब करा, लाईक करा.
Bye bye. या दोघींचे. तर अंशू आणि सईका बघितलं का, तर पूजा आणि मीही आम्ही दोघीही अशाच लहानपणी सोबत तर कायम असायचो, अजूनही आहेत. पण बघितलं का आमचे लहानपणीचे दिवस आठवतात. तर चला मग आता आम्ही निघालो होतो घरी. खूप छान मस्त फोटोशूट झालं आमचं. आणि आता इकडे आम्ही चीज दाबेली घेण्यासाठी आलेलो आहे, तर खाण्यासाठी आलो होतो. आम्हाला सगळ्यांना खूप आवडते. तर आता आम्ही चीज दाबेली खातो आणि इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. अशाच छान व्हिडिओस आपण पुन्हा भेटू.